कोणी सारखा तुमचा अपमान करतोय का? मग अपमानाचा बदला या प्रकारे घ्या. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जीवनात प्रत्येकालाच कधी ना कधी अपमान सहन करावा लागतो. कधी घरात, कधी ऑफिसमध्ये, तर कधी समाजात. अपमानाची ठिणगी कुठून येते सांगता येत नाही. काही लोकांना दुसऱ्यांना कमी लेखण्यातच खूप आनंद मिळतो, पण त्यांचा सामना कसा करायचा हे आपल्याला ठरवायचं असतं. अपमान सहन करायचा, त्याचं दुःख बाळगायचं की त्याचा उपयोग स्वतःला मजबूत बनवण्यासाठी करायचा, हे आपल्या हातात असते. अनेक लोक अपमानाचा राग मनात धरून बसतात, पण यातूनच यांना काहीच मिळत नाही. उलट आपण कसे वागले पाहिजे हे कळलं तर अपमान करणाऱ्यालाच धडा शिकवता येतो. बदला घ्यायचा, पण तोही असा घ्या की समोरच्याला त्याच्या चुकीची जाणीव व्हावी. कोणी आपला अपमान केला की त्याला प्रत्युत्तर द्यायची घाई करू नका. चूक तुमची असो वा नसो, शांत राहा. परिस्थितीचा विचार करा. अपमान म्हणजे जीवन संपले असे नाही, तर उलट ती नव्या प्रवासाची सुरुवात होते. योग्य पद्धतीने त्याला उत्तर दिलं तर तुमची किंमत आपोआप वाढते. प्रत्येक अपमान ही एक शिकवण असते. त्यातून आपण मोठं होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. समोरच्याला त्या कृत्याची लाज वाटली पाहिजे, पण आपण त्यासाठी आपल्या स्वभावातला कटुता आणता कामा नये. अपमान सहन करताना संयम हा खूपच महत्त्वाचा असतो. चला तर मग पाहूयात अपमानाचा बदला घेण्याची 7 प्रभावी मार्ग. लोक इतरांना अपमान का करतात यांची अनेक कारणे आहेत. त्यापैकी काही रागात किंवा निराशेत असतात. बरेच लोक चिडून किंवा रागातून इतरांचा अपमान करतात. दुसरे कारण म्हणजे स्वतःला सांत्वन देणे. ते स्वतःला शक्तिशाली बनवण्यासाठी किंवा आराम वाटण्यासाठी इतरांचा अपमान करतात. काही लोक सवयीमुळे असे करतात, तर काही जण दुसऱ्या व्यक्तीला कमी किंवा कनिष्ठ वाटण्यासाठी करतात. लोक इतरांचा अपमान का करतात याची कारणे आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी अपमानाला कसे सामोरे जावे हे जाणून घेणे. अपमानाला सामोरे जाण्यासाठी दिलेल्या टिप्सचे पालन केल्याने भावनांचे व्यवस्थापन करण्यास मदत होईल. म्हणून लोक ते करतात, कारण यापेक्षा ते कसे हाताळायचे यावर लक्ष केंद्रित करा. 1. शांत आणि आनंदी राहा. जेव्हा कोणी आपला अपमान करतो तेव्हा आपली पहिली प्रतिक्रिया असते राग, दुःख आणि येणारे रडू. पण त्याऐवजी शांत राहायला शिकले पाहिजे, कारण तुम्ही दाखवलेला संयम हा त्याच्या अपेक्षेपलीकडचा प्रतिसाद असतो. समोरची व्यक्ती तुम्हाला दुखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते, पण जर तुम्ही हसतमुख राहिलात तर त्याचा डाव फसतो. शांत आणि आनंदी राहणे हेच तुमचे सर्वात मोठे हत्यार आहे. तुम्ही मनाने खूप गंभीर असाल, पण कोणाच्याही अपमानाने तुम्हाला फरक पडत नाही. थोडक्यात इतर लोकांसमवेत सारखं थोडंसं निर्लज्ज होता आलं पाहिजे. अपमान करणाऱ्यांना ज्या मनात तुम्हाला कमजोर बनवण्याची पूर्ण इच्छा असते, पण शांत राहून तुम्हाला त्याला हतबल करता आलं पाहिजे. अशा वेळी संयम ठेवून सोपं नसतं, पण ज्याला हे जमतं तोच खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. शांत आणि आनंदी राहून तुम्ही तुमचा आत्मसन्मान टिकवू शकता.
2. जीवनात जबरदस्त काहीतरी करून दाखवा आणि यशस्वी व्हा. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असाल पण त्यात उत्तमपणा, कारण तुमचं यश हे सर्वात मोठी हार आहे. अपमान करणाऱ्याला व्यक्तीला सर्वात मोठा धक्का तुमच्या यशामुळे बसतो. त्याला वाटलेलं असतं की मी याचा असा अपमान केला आहे, नक्की याला आता तोंड दाखवायलाही जागा राहिली नाही पाहिजे. तुम्ही आता मागेच राहाल, पण जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा त्याला तुमची खरी किंमत कळते. ज्या गोष्टींसाठी लोकांनी तुम्हाला कमी लेखलं त्याच गोष्टींमध्ये तुम्ही मोठे यश मिळवलं तर ती त्यांना दिलेली जबरदस्त चपराक असते. मेहनतीने यशस्वी व्हा, मात्र कोणाच्याही अपमानाने विचलित होऊ नका. तुम्ही जसे यशस्वी व्हाल तसे तुमच्यावर हसणारे लोक शांत होतील. अपमान करणारे नेहमीच तुमच्या पाठीमागे राहतात, कारण त्यांना लोकांना त्रास द्यायला आवडतं आणि यशस्वी लोकांकडे पाहायला त्यांना वेळ नसतो. 3. समोरचा व्यक्ती बोलून झाल्यानंतर आपण पूर्ण विचार करून, म्हणजे मी त्याला किंवा तिला असे बोललो तर कसे वाटेल, माझ्या बोलण्याने त्याला किंवा तिला राग येत नाही ना, येणार नाही ना, माझ्यामुळे त्याचे किंवा तिचे मन दुखावले तर जाणार नाही ना, याचा विचार करा. 4. स्वतःसाठी नकारात्मक शब्द वापरणे बंद करा. माझा आत्मविश्वास चांगला नाही, मी आयुष्य योग्य पद्धतीने मॅनेज करू शकत नाही, अशा प्रकारचे शब्द वाक्य बोलणे टाळा. यामुळे नकळत आपण सकारात्मक होण्यास निश्चित मदत होईल. 5. प्रत्येकाचा एक काळ असतो, त्यामुळे काही वेळा दुसऱ्याने बोललेले सहन करा. जाणून बुजून तुम्हाला कोणी त्रास देत असेल तर ते फार काळ टिकत नाही. त्याला त्याच्या कर्माची फळे काही काळानंतर आपोआप मिळतात, हे तुम्हीही अनुभवले असेल. त्यामुळे कधीही तुम्हाला एखाद्याचा राग आला तर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. थोडा वेळ घ्या, सारासार विचार करा. शक्यतो काही वेळानंतर तुमचा विचार बदलेल आणि तुम्ही जर त्याला प्रत्युत्तर देणे टाळत असाल तर जर तुम्ही प्रत्युत्तर दिले तर वाद वाढेल आणि त्याचा तुम्हाला त्रास होईल. 6. दिवसभरात किमान काही वेळासाठी रिलॅक्स व्हा. आयुष्यही काही दिवसांचेच बनलेले आहे आणि हे दिवस चांगले नसतील तर आयुष्यही चांगले नसेल येणारे दिवस. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी प्रयत्न करा. 7. अशा त्रस्त एक लोकांकडे दुर्लक्ष करा. अपमान करणाऱ्या व्यक्तीला तुमची वेळ आणि ऊर्जा देऊ नका. त्यांना पूर्णपणे दुर्लक्षित करा. तुमच्या जीवनात अशा लोकांना जागा द्यायची की नाही हे तुम्हाला ठरवायचं आहे. तुम्ही जितका दुर्लक्ष कराल तितके ते त्रस्त होतील. अपमान करणाऱ्याला हेच वाटतं की तुम्ही त्याच्या बोलण्यावर नाराज व्हाल, तुम्ही दुःखी व्हाल, पण जेव्हा तुम्ही दुर्लक्ष करता तेव्हा तो स्वतःच अस्वस्थ होतो. एखाद्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करणं हाच त्याला धडा शिकवण्याचा सर्वात मोठा मार्ग आहे. ज्याचे मन स्वच्छ आहे ते दुसऱ्यांच्या बोलण्याचा त्रास करून घेत नाही. अशा लोकांकडे लक्ष देणं म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेणं. म्हणूनच अशा लोकांपासून लांब राहा आणि तुमच्या जीवनावर लक्ष केंद्रित करा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, video शेअर करा. आजचा video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.